जिल्हाधिकाऱ्यांकडून महिला व बालविकास विभागाचा आढावा. जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आज दिनांक दहा ऑक्टोबर आढावा घेतला. यात जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीचे कामकाज, पोश ॲक्ट दोन हजार तेरा, सी बॉक्स पोर्टलवर नोंदणी, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना आणि आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह योजनांचा समावेश होता. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी मीनाक्षी भस्मे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे आदी उपस्थित होते. प्रत्येक शासकीय व खाजगी आस्थापनामध्ये महिलांसाठी अंतर्गत तक्रार समिती स्थापन करावी, तसेच ती वेळोवेळी अपडेटसुद्धा करावी. सी बॉक्स पोर्टलवर नोंदणीबाबत महिला व बालविकास विभा बालविकास विभागाने सर्वांसाठी प्रशिक्षण आयोजित करावे. विविध विभागामार्फत महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजना, त्यांना मिळणारे अनुदान आदी बाबी गांभीर्याने कराव्यात, अशा सूचना त्यांनी दिल्या.